ठराव होतो. माझ्या दृष्टीने बाकी प्रश्न मी एक वेळ बाजूला ठेवतो, पण तो याला गावात घेणार नाही अशा तऱ्हेचे ठराव ज्यावेळेला शेतकरी करतो आणि शेतकरी बळीराजाचा आशीर्वाद ज्याला मिळत नाही त्याला कधीच काही आयुष्यामध्ये सुख समाधान मिळणार नाही. आणि बळीराजा हा सहजासहजीपणावर चिडणारा नाही, सहिष्णुतावाले असंख्य काळ तो त्या जमिनीत कसत असतो बिचारा आणि त्याच्या जमिनीच्या बाबतीत तो अत्यंत सेन्सिटिव्ह असतो. त्याच्यामुळे इथपर्यंत त्याने तुम्ही बंदी तुमच्यावर आणता त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता आजगाव धाकोरे ते आमचा गाव आहे, तिरोडाला आम्ही कोर्टामध्ये जाऊन वगैरे ते थांबवलं मायनिंग, त्याच्या मागे हेच महाशय होते आणि कोण कोण. पण आता तुम्हाला मी एक सांगतो की तिरोडा, धाकोरे, आजगाव, मळगाव या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मायनिंग होणार आहे. या मायनिंगच्या बाबतीमध्ये आम्ही त्यामध्ये पूर्णपणे इंडिया आघाडी म्हणून मायनिंगला विरोध दर्शवलेला आहे. त्यांना मदत करण्याचे सुद्धा आम्ही ठरवलेलं आहे की कशा तऱ्हेने मदत केली पाहिजे तो सुद्धा विचार आम्ही केलेला आहे. तो विचार त्यांच्या कमिटीला पण आम्ही सांगितलेला आहे, जी त्यांची 20 गावाची कमिटी आहे त्या कमिटीला सांगितलं अशा अशा पद्धतीने आपण सगळे एक राहून त्याप्रमाणे विरोध करूया. आणि हा विरोध नुसतं कारण काय सरकारकडे न्याय मिळणार नाही, सरकारने सगळ्या परवानगी दिलेल्या आहे, त्याच्यामुळे मायनिंग हे फक्त कोर्टच थांबवू शकतो आणि त्याच्यामुळे हा कोर्ट मॅटर कशा तऱ्हेने केला पाहिजे आणि आम्ही त्याच्यात अनुभवी असल्यामुळे त्या पद्धतीने इथे त्याने आपली भूमिका स्पष्ट करावी ना. तुम्ही ह्या भागाचे आमदार आहात, मग तुम्ही त्या मायनिंगच्या बाजूने आहात का मायनिंगच्या विरोधात आहात? आणि विरोधात असले तर ते आम्हाला बरं पडेल ना. गव्हर्नमेंटचे प्रतिनिधी अधिक आम्ही ग्रामस्थ मिळून कोर्टामध्ये चांगल्या तऱ्हेने लढू शकतो. त्यांना त्यांची साथ लोकांना हवी आहे. सगळे 20 गावातील लोक सांगतात की आमदार केसरकरनी आम्हाला मदत करावी, केसरकरनी आम्हाला मदत करावी, नारायण राणे साहेबांनी याच्यात लक्ष घालावं. आज ते लोकसभेमध्ये या भागातून एवढं मतदान लोकांनी केलं, मग नारायण राणेंनी सुद्धा याच्यामध्ये का लक्ष घालत नाहीत, त्यांनी लक्ष घालावं. आणि त्यांचे सगळे प्रतिनिधी जे जे कोण आहेत, मग त्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत राजन तेली असतील किंवा त्यांच्या पक्षाचे आणि कोण कोण लोक आहेत का, ते राजन तेली सुद्धा माजी आमदार आहेत ना, या सगळ्यांनी थांबवलं पाहिजे. ते केवढं पर्यावरण नष्ट होऊन जाईल. आज आपण बघतो वाटेल तसा पाऊस पडतोय, वाटेल तसे ह्याच्यामध्ये पूर येत आहेत, सगळ्या वेगवेगळ्या तऱ्हेचे निसर्गाचा आपण खूप आधी म्हणत होतो, आता हा निसर्गाचा खूप नाही, हे माणसाने निर्माण केलेल्या गोष्टी आणि एन्व्हायरमेंटला जागतिक एन्व्हायरमेंटमध्ये अत्यंत महत्त्वाचं हे महत्त्व आहे.
त्याच्यासाठी जागतिक कोर्ट पण आहे. त्या जागतिक कोर्टामध्ये जर पर्यावरण नष्ट होणाऱ्या गोष्टी जर का सरकार करत असतील तर त्या सरकारांना सुद्धा बंदी कशी घालावी आणि त्या कोर्टाच्या बाबतीत तर असे महत्त्वपूर्ण काही ठिकाणी निर्णय झालेले आहेत, जागतिक स्तरावर निर्णय झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या बाबतीमध्ये त्याने आपली भूमिका लगेच जाहीर करावी अशा तऱ्हेचं म्हणजे सगळ्या त्या भागातल्या 20 गावातल्या ग्रामस्थांची तर मागणी आहेच आणि आमचीसुद्धा आहे, कारण मायनिंग आम्हाला नको का नको. आणि म्हणून या बाबतीमध्ये ठाम भूमिका आमची आहे की ते JSW असू देत का कोणी असू देत, थांबा बाबा, जे सगळ्यात लोकांना दुःख देणार आहे. आणि सगळ्यात मोठ्या आमच्या सावंतवाडी तालुक्यामधला आंबा, काजू, नारळ, विशेष करून काजू हा शेतकरी तिथे आहे. म्हणजे तुम्ही काय जंगल उद्ध्वस्त करणार नाही आहे, तुम्ही अक्षरशः शेतकरी उद्ध्वस्त करणार, तिथला ग्रामस्थ उद्ध्वस्त करणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्या बाबतीत त्यांनी आपली भूमिका त्यांनी जाहीर केली पाहिजे निवडणुकीच्या पूर्वी, नाहीतर काय आहे त्यात मग ते नंतर म्हणायला नको की बाबा त्या आमच्याकडे ते लोक आले नाहीत आहे. तर मी त्यांना विनंती करतोय, केसरकरांना म्हणा, नारायण राणेंना म्हणा, की लक्ष घाला त्याच्यात. आणि नाही तर हे सगळं एवढ्या सगळ्याला जबाबदार तुमचं सरकार आहे, तुम्ही केंद्रामध्ये नारायण राणे आहेत आणि हे आता ह्याच्यात आहे आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये, आणि दोन्हीकडे तुमची सरकार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आम्ही शेतकऱ्याच्या वतीने आमची आणि भूमिका जाहीर करा, तुमची भूमिका स्पष्ट करा आणि जर तुमची भूमिका आमच्यासारखी असेल तर तुमचा होईल.